मित्र हो, निर्मला सीतारामन यांनी एक फेब्रुवारी दोन हजार सव्वीस रोजी संसदेमध्ये त्या ठिकाणी दोन हजार सव्वीस आर्थिक वर्षाचा अर्थसंकल्प मांडला. हा अर्थसंकल्प देशातील सर्व घटकांसाठी अतिशय महत्त्वाचा आहे. मग यामध्ये सामान्य नागरिक असतील, शेतकरी असतील, नोकरदार वर्ग असेल, उद्योगपती असतील किंवा स्टार्टअप्स असतील, या सर्वांसाठी हा जो काय अर्थसंकल्प आहे हा महत्त्वाचा मानला जातो. पहिल्यांदा जो काय अर्थसंकल्प संकल्प आहे हा इतिहासामध्ये रविवारी त्या ठिकाणी सादर करण्यात आला. अर्थसंकल्पाचे जे काय मुख्य उद्दिष्ट आणि त्यावरती लोकांवरती त्याचा कसा नेमका परिणाम होणार आहे याविषयी सविस्तर चर्चा आपण त्या ठिकाणी करणार आहोत. मग यामध्ये आपण जर का पाहिलं तर दे याच्यामध्ये देशांतर्गत उत्पादन क्षमता असेल, सुरक्षा, ऊर्जा सुरक्षा वाढीवरती विशेष भर त्या ठिकाणी देण्यात आलेला आहे. याशिवाय रोजगार निर्मिती असेल आणि दुसरी गोष्ट म्हणजे त्या ठिकाणी गरिबी कमी करणे आणि लोकांच्या जीवनस्थितीमध्ये सुधारणा करणं हा या अर्थसंकल्पाचा मुख्य उद्देश त्या ठिकाणी मानला जातो. नेमकं या अर्थसंकल्पामध्ये काय स्वस्त झालंय, काय महाग झालंय, यासोबतच नेमक्या कुठल्या कुठल्या क्षेत्रामध्ये अतिशय महत्त्वाच्या घोषणा त्या ठिकाणी क केलेल्या आहेत, याशिवाय कर प्रणाली कशी आहे आणि वित्तीय अंदाज नेमके काय असणार आहेत याविषयी सविस्तर माहिती व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ अगदी शेवटपर्यंत काळजीपूर्वक पहा. चॅनलवरती जर नवीन असाल चॅनल सबस्क्राईब देखील करा. मित्रांनो, अर्थसंकल्पामध्ये नेमकं स्वस्त काय झालंय ते देखील आपण त्या ठिकाणी बघणार आहोत. तर पहिली गोष्ट त्या ठिकाणी वैद्यकीय उपकरणं, लिथियम आणि लिथियम आयन बॅटरी असेल, सौर panel, L E D, L C D, यासोबतच त्या ठिकाणी भारतामध्ये तयार होणारे कपडे, कॅन्सर व मधुमेहांच्या औषधांचा त्या ठिकाणी समावेश आहे. दुसरीकडे क्रीडा साहित्य असेल, मोबाईल फोन्स असतील, इलेक्ट्रिक वाहनांच्या बॅटरी असतील, वाहन, याशिवाय C N G, biogas, boot, microwave, यासोबतच सौर आणि ऊर्जा संबंधित त्या ठिकाणी उपकरणं, याशिवाय परदेश प्रवास देखील स्वस्त होण्याची त्या ठिकाणी आता शक्यता आहे. दुसरीकडे आपण जर का बघितलं तर महाग नेमकं अर्थसंकल्पामध्ये काय झालंय तर महाग झालेल्या वस्तू आहे त्या ठिकाणी खनिज आहे, मग त्यामध्ये मेटल्स असतील, याबरोबर त्या ठिकाणी गुटखा, दारू, तंबाखूचे सर्व प्रकार असतील, भंगार, याशिवाय जर्दा असेल, ऑप्शन ट्रेडिंग असेल, याशिवाय इंटरॅक्टिव्ह फ्लॅट पॅनल डिस्प्ले असतील, पी व्ही सी फ्लेक्सशीट असतील, या सर्व गोष्टी त्या ठिकाणी आता महाग झाल्या. यानंतर कृषी क्षेत्रातील ज्या काही महत्त्वाच्या तरतुदी आहेत त्या त्या ठिकाणी आपण बघणार आहोत. यामध्ये मत्स्यपालनासाठी पाचशे अमृत जलाशयांची निर्मिती करण्यात येणार आहे. दुसरीकडे शेतकऱ्यांसाठी बहुभाषिक ए I tools त्या ठिकाणी विकसित करण्यात येणार आहे. पशुपालन उद्योगासाठी अनुदान देण्यात येणार आहे. नारळ संवर्धन योजना, कर्नाटक केरळमध्ये कासव संवर्धन योजना, सागरी किनारपट्टी ईशान्येकडील शेतकऱ्यांना मदत, तसंच मत्स्य व्यवसायामध्ये स्त्रियां स्त्रियांचा सहभाग वाढवणे, भारताच्या काजू आणि कोकोला जागतिक दर्जा देण्यावरती त्या ठिकाणी भर असणार आहे. याशिवाय चंदनाच्या उत्पादन वाढीसाठी विशेष लक्ष त्या ठिकाणी आता देण्यात येणार आहे. दुसरीकडे आपण जर का पाहि पाहिलं तर शिक्षण क्षेत्रातील ज्या काही महत्त्वाच्या घोषणा आहेत त्या देखील आपण त्या ठिकाणी बघणार आहोत. आता शिक्षण क्षेत्रातील महत्त्वाच्या घोषणा, परदेशी शिक्षण घेणं आता स्वस्त होणार. पंधरा हजार शाळांमध्ये कंटेंट क्रिएटर लॅब्स त्या ठिकाणी आता उघडले जाणार आहे. यामुळं कंटेंट क्रिएटरसाठी एक नवीन प्लॅटफॉर्म त्या ठिकाणी आता तयार होणार आहे. दुसरीकडे पाच विद्यापीठ टाउनशिप उभारण्याचा जो काही निर्णय आहे तो त्या ठिकाणी घेण्यात येणार आहे. पूर्व भारतात नव्या राष्ट्रीय डिझाईन संस्थेची स्थापना, याशिवाय प्रत्येक जिल्ह्यात मुलींसाठी हॉस्टेल्स, याशिवाय पंधरा नवीन व्हेटरनरी आणि पॅरा व्हेटरनरी कॉलेजेस ही त्या ठिकाणी आता उभा उभारण्यात येणार आहे.
दुसरीकडे आपण जर का स्टार्टअप आणि उद्योग उद्योगांसाठी ज्या काही तरतुदी आहेत त्यासाठी बायोफार्मसाठी दहा हजार कोटी रुपयांची तरतूद त्या ठिकाणी करण्यात येणार आहे. भारताला बायोफार्म हा बनवण्याचा त्या ठिकाणी मानस आहे. सेमीकंडक्टर क्षेत्रासाठी जवळपास चाळीस हजार कोटी रुपयांची तरतूद, लघु सूक्ष्म आणि मध्यम उद्योगांसाठी दोन हजार कोटी रुपयांची तरतूद, तर इलेक्ट्रिक पार्ट्सच्या निर्मितीसाठी चाळीस हजार कोटी रुपयांची तरतूद त्या ठिकाणी अर्थसंकल्पामध्ये करण्यात आली आहे. तिसरीकडे आपण जर का वैद्य आरोग्य आणि वैद्यकीय क्षेत्रातील जर का आपण ज्या तरतुदी जर का बघितल्या तर तीन नवीन ऑल इंडिया आयुर्वेद इन्स्टिट्यूट त्या ठिकाणी स्थापन करण्यात येणार. देशात पाच वैद्यकीय हब्सची निर्मिती, याशिवाय सात हायस्पीड रेल्वे कॉरिडॉर, त्याच्यामध्ये त्या ठिकाणी मुंबई पुणे असेल, हैदराबाद बेंगलुरू असेल, दिल्ली वाराणसी असेल, वाराणसी सिलिगुडी यासारख्या महत्त्वाचा मार्गांचा याच्यामध्ये त्या ठिकाणी समावेश आहे. पाच लाख लोकसंख्या असलेल्या शहरांमध्ये पाय पायाभूत ज्या काही सुविधा आहेत त्या त्या ठिकाणी उभारणार असून आत्मनिर्भर भारतासाठी त्या ठिकाणी दोन हजार कोटी रुपयांची तरतूद त्या ठिकाणी आता करण्यात येणार आहे. याशिवाय पर्यटन आणि जे काय जागतिक स्तरावरील प्रकल्प आहे किंवा मेडिकल टुरिझमसाठी ज्या काही नवीन योजना आहेत त्यामध्ये भारतातील पहिली जागतिक व्याघ्र परिषद ही त्या ठिकाणी स्थापन करण्यात येणार. जागतिक दर्जाचे ट्रेकिंग स्थळ उभारणी, याशिवाय ईशान्येकडील राज्यामध्ये बुद्धिस्ट सर्किटसाठी योजना, याशिवाय मेक इन इंडिया उपक्रमामध्ये आयात कमी होण्याचा त्या ठिकाणी आता प्रयत्न त्या ठिकाणी करण्यात येणार आहे. दुसरीकडे आपण जर का बघितलं तर महिला सक्षमीकरण आणि सामाजिक विकास यासाठी प्रत्येक जिल्ह्यात मुलींसाठी वसतिगृह त्या ठिकाणी उभारणी करण्यात येणार असून पंधरा पुरातत्व स्थळांचे संवर्धन आणि विकास त्या ठिकाणी करण्यात येणार. खेलो इंडिया मिशनची सुरुवात, याशिवाय दोन हजार सत्तावीस आर्थिक वर्षामध्ये विविध राज्यांना एकूण एक पॉईंट चार लाख कोटींचा जो काही वित्त आयोग अनुदान आहे तो त्या ठिकाणी आता देण्यात येणार आहे. याशिवाय आपण जर का बघितलं तर टॅक्सच्या स्लॅबमध्ये जो काय बदल झालेला आहे तो आपण त्या ठिकाणी आता बघणार आहोत. जीएसटीचे जे काही दर आहेत तो अठ्ठावीस वरून त्या ठिकाणी चाळीस टक्क्यावरती त्या ठिकाणी केला जाईल. याशिवाय नवीन कर अंमलबजावणी एक एप्रिलपासून त्या ठिकाणी एक एक एप्रिल दोन हजार सव्वीस पासून लागू करण्यात येणार आहे. याशिवाय अपघात विमा रकमेवरती कर त्या ठिकाणी लागू नसणार आहे. दोन हजार पंचवीस सव्वीसचा आर्थिक वर्षाची तूट जी काय आहे ती जीडीपीच्या चार पॉईंट अंदाजे चार टक्के आहे. कर महसूल जो काय आहे तो अठ्ठावीस लाख कोटी रुपये आहे. अनधिकृत परदेशी संपत्तीवरती कराऐवजी आता दंड त्या ठिकाणी आकारला जाणार आहे. I T रिटर्नची अंतिम जी काही मुदत आहे ती एकतीस जुलै दोन हजार सव्वीस पर्यंत असणार आहे. याशिवाय एन आर आयचं घर किंवा जमीन विक्री वेळी टी डी एस जो काय आहे तो आता त्या ठिकाणी लागू होणार आहे. याशिवाय डेटा सेंटरसाठी कर सवलत आता ते त्या त्या ठिकाणी लागू होणार आहे. एकंदरीत हा अर्थसंकल्प जर का आपण बघितला तर तो सर्वसामान्य माणूस, याशिवाय उद्योगपती असतील किंवा त्या ठिकाणी गरीबातला गरीब माणूस असेल यांच्यासाठी एक दिलासा देणारा अर्थसंकल्प हा त्या ठिकाणी आता मानला जातोय.